नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? झी मराठी वाहिनीवरील चला हवा येऊ द्या या शोला सुरुवातीपासून प्रेक्षकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला. आता हा शो बंद झाला असला तरी प्रेक्षकांच्या मनातले स्थान कायम आहे. या शोमधून अनेक विनोदवीर घराघरात पोचले. यातून अभिनेता कुशल बद्रिके आणि अभिनेत्री श्रेया बुगडे देखील प्रसिद्धी झोतात आले. दरम्यान चला हवा येऊ द्या शोनंतर कुशल आणि श्रेया पुन्हा एकत्र आले आहेत. त्यांनी सोशल मीडियावर फोटो शेअर केले आहेत. हे फोटो पाहून ते दोघे पुन्हा एकत्र दिसणार असल्याची चर्चा होताना दिसते. कुशल आणि श्रेया यांनी सोशल मीडियावर एकमेकांसोबतचा फोटो शेअर केला. या फोटोत श्रेयाने ब्लॅक रंगाचा कोऑर्ड सेट घातला तर कुशलने ब्लॅक पॅन्ट, निऑन रंगाचा टी शर्ट, लेदर जॅकेट परिधान केले. दोघांनीही गॉगल घातले आहे. ते दोघे स्टायलिश अंदाजात दिसून येतात. फोटो शेअर करत त्यांनी लिहिले की बॅक टू बेसिक. झी मराठीच्या अधिकृत अकाउंटला या पोस्टने मेन्शन केले. शूटिंग दिवस असा हॅशटॅग वापरला आहे. त्यामुळे या पोस्टवरून समजते की कुशल आणि श्रेया शूटिंगसाठी एकत्र आले आहेत. आता ते नेमके कोणत्या शोमध्ये दिसणार हे कळू शकले नाहीत. मात्र त्यांचे चाहते त्यांना एकत्र पाहून खुश झाले आहेत. दरम्यान कुशल आणि श्रेया एकमेकांचे चांगले मित्र आहेत. अनेकदा ते एकमेकांबरोबरचे मजेशीर फोटो सोशल मीडियावर शेअर करत असतात. त्यांनी चला हवा येऊ द्या शोमधून प्रेक्षकांचे खूप मनोरंजन केले. आता ते कोणत्या शोमध्ये पाहायला मिळणार हे जाणून घेण्यासाठी चाहते खूप उत्सुक आहेत.